इकडं बघ परी, रडकी परी. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललेलो आहे गावाला, गावाकडे. आणि परी रडत आहे, तिला मँगो ज्यूस पाहिजे.
पाणी बाटली, वडापाव.
एक्स्ट्रा बोनस मिळाला काय अगं?
वडापाव, वडापाव.
चला आता परी ज्यूस प्यायला लागली. डोळे डोळे तर पुस. चला तुम्ही पण आमच्या बरोबर आमच्या गावाकडे.
तर आता इथे बघू शकता तुम्ही, ही ना आमच्या गावाचा रस्ता लागलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की पूर्ण अशी शेती आहे सगळी. हा जवळपास मुंबईला ते आमच्या गाव बोराळे पूर्ण 15 किलोमीटरचा रस्ता आहे. पूर्ण सगळी दोन्ही बाजूला रस्त्याच्या दुतर्फा काळी भोर अशी जमीन आहे. ना कुठे एक दगड दिसणार, ना कुठे एक बांध दिसणार, ना काही दिसणार, फक्त शेती आणि शेती. आणि ते पेरण्या वगैरे झालेल्या आहेत छान अशा. बहुतेक ते आगाती पेरण्या म्हणतात त्याला. तर त्याच्यामध्ये मूग म्हणा, उडीद म्हणा, तुरी म्हणा किंवा हे मका वगैरे अशा बाजरी, तर अशा वेगवेगळ्या पिकांच्या पेरण्या ह्या दिवसात केल्या जातात. तर शक्यतो जास्त करून मूग, उडीद आणि मका आणि तुरी ह्या जास्त करून आमच्या भागात पेरल्या जातात. त्यानुसार. त्याच्यानंतर इथे मग पोचलेले आहे घरी. तर सासूबाईंनी छान असं जेवण बनवून ठेवलेलं होतं, तर ते खाल्लं, मटकीची उसळ आणि चपाती. आणि त्याच्यानंतर बघा इथे चालू आहे आजी नातीचं की नेल पेंट लाव हे ते. त्याच्यानंतर इथे परी जी आहे ती टेरेसवरती खेळत होती
कशी हसते.
आणि टेरेसवरती छान असं मस्त हवा वगैरे सुटली होती. आणि इथे तुम्ही बघू शकता, हे जे आहे ते आमच्या सासूबाईंचा हा बिझनेस आहे. गिरणी आहे एक छोटीशी आणि मिरची कांडप वगैरे. तर इथे आलेले आहेत कस्टमर वगैरे आणि त्यांच्याशी बोलणं चालू होतं.
एक रुपया वाकून खात बघा, तुम्ही पैसे मागता काय नाही. कोण सुद्धा वाकणार, फक्त त्या आजीला वाकून टाकत होती बघा ती बाहेर दुकानात सगळ्या असं ओमेनीच फेकत होत्या. आम्ही दोघं नेऊन द्यायला आणि 400 रुपये म्हणलं, 400 रुपये 300 रुपये हाय ते देतो म्हणलं, काय नाही. मग गप बसल्या.
इथे ही ना आलेली आहे ती आमच्या गावामध्ये एक वेडी आहे, तर ती आली होती जेवायला दे म्हणत होती. मला वाटलं परी हिला तरी घाबरेल म्हणून मी तिला भीती दाखवण्याचा प्रयत्न करत होते.
परी. पोत्यात घालून पण नेते बाहेर दिसली की.
दिव्या जरा कसं बघायचं.
काय नाही, कसली चटणी घ्यायची?
चटणी कसली?
चटणी.
ते हिला दिलेली आता.
चटणी दिली का तिला? लोणचं दिले.
लोणचं नाही, मला ना चटणी पाहिजे.
शेंगा चटणी पाहिजे का लाल चटणी पाहिजे का काळं तिखट पाहिजे? काळं म्हणते या. काळं खात असते काय तू? लोणचं लावून देऊ का लोणचं लावून?
मला ना चटणी.
दोडक्याची भाजी करते मी.
आणि इथे हे जे ग्रंथ आहेत तर हे दासबोध म्हणून एक ग्रंथ आहे आणि त्याच्यानंतर सद्गुरुचरित्र म्हणून. तर आमच्या आत्याबाई हे वाचत असतात दररोज, त्यांचे नित्यसेवेचा भाग आहे. ते बैठकीला वगैरे जातात ना, त्याच्यामुळे ते वाचतात. आणि मग त्याच्यानंतर इथे सांगितले होते त्यांनी रात्रीच्या जेवणामध्ये भजी बनव म्हणून छान असे, तर त्याचीच तयारी चालू होती.
किती पीठ आहे म्हणजे लई करायला टाईम लई पातळ होऊ द्या कर. वा घालते ना सोडा पुन्हा घालायचं मिरची त्यात काय नाही सोडते बी तिथे मिरची असते चटणी तिथे आणि ही तिथे बाबा बाबाच नाही ग बाबाच सोडा पुन्हा घालायचं ना करताना ते खाली सोडा सोडा. हा.
अगं असलं फुल नाही आणायचं, मग ते नाही होत फुल त्याचं असं पाट.
कसं काढायचं?
राहू दे, नको काढू तू. भज्जी खाणार आहे का तू भज्जी?
जास्त नाही टाकलं तिखट.
तर हा व्हिडिओ आहे गेलेल्या सॅटर्डे आणि संडेचा मिळून. मी गेले होते गावी एक दिवसासाठी, तर तेव्हाचाच आहे हा व्हिडिओ. तर त्याच्यानंतर तिथून आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी परी आजारी पडली आणि त्याच्यामुळे मला हा व्हिडिओच टाकता आला नाही आणि दुसरे पुढचे ब्लॉगसुद्धा मला कंटिन्यू करता आले नाहीत, तर त्याच्यासाठी सॉरी. आणि आता ह्याच्यानंतर आपले ब्लॉग जे आहेत ते डेली असे येतील.
नाही गेलं.
दिदे. ए बरोबर. ए काय लागत ते? ठीक आहे. ते ठेवून दे. हां हां, मी तर कमी आहे बरं. तुला काय तिथं दिसते ना का तुला? कशी तर घेता. खा.
कसले झालेत परी भजी, कसले झालेत?
असं म्हण, असं ए भजी कसं झालं असं म्हण, असं म्हण. ध्रुव असं काय ते आरुस असं म्हणतोय, असं असं करतोय.
पद्धतीचा होता आजचा आले त्या दिवशीचा दिवस. आणि त्याच्यानंतर मग छान जेवण वगैरे झाले आमचे. आणि हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळी. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ना सासूबाईंनी सांगितलं होतं नाश्त्यासाठी ना ढोकळा बनव. तर त्यांना दोघंच असतात, त्याच्यामुळे त्यांनी जास्त काही नवीन वगैरे असं बनवत नाहीत आणि खात नाहीत, कुठे दोघंच करणार खाणार असं म्हणून. आणि मग असं कोणी मी आले किंवा नणंदबाई आल्या तर मग असं काहीतरी वेगवेगळं करायला लावतात. त्याच्यामुळे मग मी ढोकळा केला होता. आणि त्याच्यानंतर मग जेवणासाठी इथे मी चपात्या बनवत होते, कारण मला जायचं होतं नंतर रिटर्न. आणि मी चपाती ह्यांनी बोलले होते जेवण बनवून आण म्हणून, मी चपात्या बनवत होते, न्यायला पण होतील म्हणून. तर भाजीला सुक्कं वगैरे काही नव्हतं म्हणून म्हटलं फक्त चपात्या बनवून घेऊन जाते आणि भाजी घरी गेल्यावर बनवेल. तर मग सगळ्याच चपात्या बनवून ठेवल्या त्यांच्यासाठी पण आणि मी पण घेऊन गेले. तर असा होता आजचा.